जय हिंद, जय भारत. ज्या स्पर्धेत लहान दिसतो म्हणून प्रवेश नाकारला, तिथेच सगळ्यांना त्या वाघानं आसमान दाखवलं. वारे पट्ट्या शब्द कानावर पडले की पैलवान बोलतोय असं समजून जायचं. पैलवानकीत मर्दुमकी गाजवावी तर धिप्पाड पैलवानाने. आपल्या देशात एक असा पैलवान होऊन गेलाय ज्याच्या कर्तृत्वाचे दाखले आज नवख्या पैलवानांना दिले जातात. तुम्ही ओळखलंच असेल, पण तरीही सांगतो, त्याचं नाव आहे गामा. गामा पैलवान हाच तो पैलवान होता ज्याने भारतातील कुस्तीचा पाया रचला. कुस्तीची कर्मभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंजाब राज्यातील अमृतसर गावाजवळ दतिया या ठिकाणी बावीस मे अठराशे एक्क्याऐंशी रोजी गामाचा जन्म झाला. त्याच्या घरात काका, चुलत भाऊ, वडील हे सर्वच नामी मल्ल होते. गामा लहानपणापासून कुस्त्यांच्या स्पर्धामध्ये सहभाग व्हायचा. गामा जसजसा मोठा होऊ लागला तसतसा तो पैलवान म्हणून नाव काढणार हे कळायला लागले होते. पैलवानकी ताकदीतून सिद्ध होते, पण सोबतच युक्ती असावी लागते. गामा खेळता खेळता शिकू लागला होता. अठराशे नव्वद साली राजस्थानच्या राजाने कुस्तीची स्पर्धा भरवली. त्या स्पर्धेत दूर देशातून पैलवानांनी हजेरी लावली होती. त्यात गामा सुद्धा सहभागी व्हायला गेला. गामा बाकीच्या उपस्थित पैलवानापेक्षा वयाने आणि उंचीने कमी होता, पण सगळ्या पैलवानांना धोबीपछाड देऊन गामा विजयी ठरला. आता गामा पैलवानाची गाडी सुसाट होती. गामाचा आहार पण तब्येतीला साजेल असा होता. गामा आहारात सहा गावरान कोंबड्या, दहा लिटर दूध, अर्धा लिटर तूप, अर्धा किलो बदाम, पाव किलो रबडी, जिलेबी, बकऱ्यांच्या हाडाची आखणी खायचा. आता आहार एवढा म्हटल्यावर व्यायाम पण तसाच असेल ना. गामा पाच हजार जोर आणि पाच हजार बैठका, पोहणे, धावणे, रोज तीन तास कुस्तीचा सराव करणे. गामाने रुस्तुमे हिंद किताबासाठी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. त्याची गाठ त्यावेळच्या सर्वात ताकदवर पहलवानापैकी रहीम बख्श सुलतान याच्याशी पडली. दोघांमध्ये लढत रंगल्यावर कधी गामा भारी तर कधी सुलतान. शेवटी दोघांमध्ये लढत अनिर्णित ठरली, पण गामाचे नाव देशभरात गाजले. गामा पैलवान कुस्तीच्या मैदानात उतरला तर तो जिंकणारच. गामाने त्यावेळच्या दतियाच्या गुलाम मोहिद्दीन, भोपाळच्या प्रताप सिंग, इंदोरच्या अलीबाबा सेन, मुलकान हसन बख्श यांना मैदानात पाणी पाजले. एकोणीसशे दहा वर्षे गामासाठी महत्वाचे ठरले. गामा आता वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिप मध्ये उतरला होता, पण त्याला स्पर्धेत प्रवेश नाकारण्यात आला. तेव्हा त्याने तेथे उपस्थित मल्लांना आव्हान दिले, जो कोणी माझ्याबरोबर पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ टिकून दाखवेल त्याला मी पाच हजार पाऊंड बक्षीस देईन. गामा पैलवानाच्या आव्हानापुढे तिथे एकही मल्ल टिकला नाही आणि गामाला प्रेक्षकांच्या प्रतिसादामुळे स्पर्धेत सहभागी होण्याची संधी मिळाली. एकदा त्याच्या पुढे शड्डू ठोकून जगज्जेता झिस्को उभा राहिला. दोघांमध्ये कुस्तीची अशी रंगत चालली की उपस्थित प्रेक्षक कधी झिस्को तर कधी गामाच्या नावाने प्रोत्साहन देत होते, पण त्या दोघांमध्ये कुस्तीचा काहीच निर्णय लागत नव्हता. शेवटी अंधार पडल्यावर तिला थांबवण्यात आले. परत आठ दिवसांनी जेव्हा परत कुस्ती भरवण्यात आली तेव्हा जिस्को उपस्थित न राहिल्यामुळे गामाला चांदीची गदा भेट देण्यात आली.
एकोणीसशे अकरा साली गामा आणि रहीम समोरासमोर आले. दोन वेळा एकमेकांच्या विरोधात बरोबरी झाल्यावर यावेळी मात्र रहीमला धोबीपछाड दिली. गामा हा असा पैलवान ठरला जो त्रेपन्न वर्षाच्या काळात अजिंक्य ठरला. भारताची ज्यावेळी फाळणी झाली त्यावेळी गामाने पाकिस्तानात जाणे पसंत केले. फाळणीच्या वेळी पाकिस्तानात जेव्हा हिंदू आणि मुस्लिम तणाव वाढला त्यावेळी अनेक हिंदूंना भारतात पोहोचवण्यास मदत केली. गामा पैलवानाचा मृत्यू तेवीस मे सोळाशे साठ रोजी झाला. कुस्ती आणि ताकदवान हे दोन शब्द ऐकण्यात येईल तेव्हा गामा पैलवानाचे नाव आदराने घेतले जाईल. गामा पैलवान त्याच्या ताकद, वागणूक आणि विचाराने अमर झाले. आज पैलवान गामा हे कुस्ती क्षेत्रातच नव्हे तर जगात प्रेरणास्थान बनून राहिलेले आहेत. जय हिंद, जय भारत.